तर आज मूर्ती येथून
आज मूर्ती येथून सकल मराठा समाज मुंबईकडे निघण्याच्या तयारीत आहे किंवा आता थोड्या वेळात आम्ही समजा 5 मिनिटात निघणार आहे. त्याच्यासाठी एक बाईट घ्यायला लागलो होतो आम्ही आमच्या भाईची. आमची भाई सुद्धा आमच्या सोबत आहेत. ते भाई आम्हाला त्यांनी एक त्यांच्याकडे गिरणी आहे, पिठाची गिरणी असल्यामुळे त्यांनी बाबा एक आम्हाला 4 पायल्या दळण तसंच त्यांच्या पदरून दिलेलं आहे, बाजरीचं दिलं आणि गहू बी त्यांचे स्वतःचे दिले आम्हाला त्यांनी. आणि ते आमच्या सोबत यायला लागले. मुलगा आता चक्की चालवणार आहे त्याचा. तर भाई तुम्ही आता आमच्या सोबत यायला लागले.
हा बिलकुल यायला लागलो, हा बिलकुल यायला लागलो.
हा
सगळा मराठा आमचाच आहे, आम्ही त्यांचे बंधू आहोत, ते आमचे बांधव आहेत. आम्ही भगवा झेंडा आमच्या घरावर सुद्धा लावू शकतो, आम्हाला त्याचा काही त्रास नाही.
हा हा हा
आम्ही एक जीवान राहतो, एक जीवानीत राहतो, एक जीवानी जगतो.
हा
आम्हाला काही त्याचा संकल्प नाही. आम्ही त्याच्या म्हणजे आम्हाला कोणी दुजं समजित नाहीत आम्ही एकामेकाला.
हा. बरं भाई, तुम्हाला आता आरक्षणासाठी तुम्ही येणार आहेत आमच्यासोबत.
बिलकुल.
तुम्हाला समजा आपल्याला आता आरक्षण घेऊनच वापस यायचं आहे का तुम्ही मधातून गावाकडे चला असं काही म्हणतात?
नाही नाही, गावाकडे नाही, कधीच येणार नाही आम्ही.
आरक्षण मिळेपर्यंत,
तुम्ही जोपर्यंत तुम्ही तिथं बसून आम्ही तुमच्या पाठीशी आहेतच उभी.
100% समजा आरक्षण घेतल्याशिवाय.
100% आम्ही येणारच नाही.
आरक्षण मिळेपर्यंत.
धन्यवाद भाईचे, अत्यंत आभारी आहेत आपण सगळे मराठा बांधव. भाई आपल्यासोबत आता मुंबईला यायला लागले, काही अडचण नाही. आता आपण 2 मिनिटांमध्ये आता निघू आपण.
व्हायरल करू नका.